उद्घाटनापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नाशिकमध्ये रामकुंड इथे गोदावरीचं जलपूजन आणि आरती केली. यावेळी पुरोहित संघाच्या वतीने शाल आणि पगडी देऊन पंतप्रधानांचं स्वागत करण्यात आलं. जलपूजनानंतर पंतप्रधानांनी नाशिकमधल्या प्राचीन काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. काळाराम मंदिरात भारावून टाकणाऱ्या मंगलमय वातावरणात पंतप्रधानांनी आध्यात्मिक अनुभूतीचा आनंद घेतला आणि ते भजनातही सहभागी झाले.
जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
त्याआधी पंतप्रधानांनी स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करत अभिवादन केलं. त्यांचे कालातीत विचार आणि आदर्श आपल्याला कायम प्रेरणा देत राहतील, असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधानांच्या दौऱ्याची सुरुवात नाशिकमध्ये भव्य रोड शोने झाली. त्यावेळी पंतप्रधानांच्या रोड शोला नागरिकांनी मोठ्या संख्येने रस्त्याच्या दुतर्फा उभं राहून गर्दी केली आणि पंतप्रधानांचं मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात स्वागत केलं. पंतप्रधानांसमवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार रोड शोमध्ये सहभागी झाले होते. पंतप्रधानांना बघण्यासाठी नाशिककरांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. नागरिकांनी ठिकठिकाणी पंतप्रधानांच्या दिशेने पुष्पवृष्टी केली.